भाजपा आणि शिवसेना युती ज्यांच्यामुळे तुटली त्यांना राम मंदिर विषयांवर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, दीपक केसरकर यांचा संजय राऊतांवर घणाघात. मला एक दिवसासाठी पंतप्रधान करा, मी राम मंदिर बांधून दाखवेन आणि तीनशे सत्तर कलम हटवून दाखवेन असे बाळासाहेब ठाकरेंनी सांगितले होते आणि ते मोदींनी पूर्ण केले आहे. खरं तर संजय राऊत यांनी मोदींचं कौतुक केलं पाहिजे. शिवसेना आणि भाजपा एकत्र येऊन सत्ता स्थापन करणार ही बातमी संजय राऊत यांनी लीक केली होती. त्यावेळी गप्प राहिले असते तर युतीमध्ये फूट पडली नसती. राम मंदिर शुभारंभाचा सर्व राजकीय पक्षाच्या अध्यक्षांना आमंत्रण दिलेलं आहे, त्यांना देखील दुसऱ्या टप्प्यात दिलं जाईल. हा कार्यक्रम समितीचा आहे, आमचा नाही. भाजप आणि शिवसेना युती ज्यांच्यामुळे तुटली त्यांना असल्या विषयांवर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. संजय राऊत यांना दीपक केसरकर यांचे प्रत्युत्तर. तर ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं जाईल, त्यासाठी महाराष्ट्र सरकार बांधील आहे. जातीच्या आरक्षणाबाबत घेतलेला कुठलाही निर्णय कोर्टात टिकला पाहिजे. जे कुणबी आहेत त्यांच्यासोबत त्यांच्या रक्ताच्या नात्यातील वंशजांना आरक्षण देण्याची व्यवस्था शासनाने केलेली आहे आणि यासाठी विशेष अधिवेशन घेण्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांनी जाहीर केलेलं आहे. दीपक केसरकर यांचं हे प्रतिपादन आहे.
हे बघा, निश्चितपणे योगदान जर सगळ्यात जास्त कोणाचं असेल तर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं आहे आणि त्यांच्या प्रा कडून प्रेरणा घेऊन जे कारसेवक गेले होते, ज्याच्यामध्ये सेनेचे सैनिक होते, शिवसैनिक होते, आर एस एसची लोकं होती, बी जे पीची लोकं होती, सगळेच नागरिक गेलेले होते आणि सगळ्यांचंच आभार मानणे हे कमिटीने केलेलं आहे आणि प्रत्येक राजकीय पक्षाच्या अध्यक्षांना बोलवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना सुद्धा बोलवलेलं नाही, पण राज प्रत्येक पॉलिटिकल पार्टीच्या अध्यक्षांना बोलवलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं निमंत्रण जे आहे उद्धव साहेबांचं, ते उबाठा शिवसेनेचे अध्यक्ष म्हणून त्यांचं जाणार. दुर्दैवाने संजय राऊतजींना मिळणार नाही, त्यांनी किती प्रयत्न केलेले असले त्यांना नंतर मिळणार ज्या भेटी आहेत त्या, परंतु अध्यक्षांना मिळणार. त्यानंतर eknathshinde साहेब शिवसेनेचे अध्यक्ष आहेत, त्यांना मिळणार. बी जे पीचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत, त्यांना निमंत्रण मिळणार. हे समितीने जाहीर केलं आहे. आमचा काय तो कार्यक्रम नाही, समितीचा कार्यक्रम आहे. आणि जे खासदार वगैरे आहेत राज्यसभेचे आणि त्यांना नंतरच्या तारखा त्यांच्या ठरलेल्या शेड्यूलप्रमाणे त्यांनाही निमंत्रण येणार. त्याच्यामुळे त्यांनी रागवण्याची हे नाही. बाळासाहेबांचं म्हणणं होतं की मला एक दिवस पंतप्रधान करा, मी राम मंदिर बांधून दाखवेन आणि तीनशे सत्तर कलम हटवून दाखवेन. दोन्ही गोष्टी मोदी साहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत. खरं सर त्यांनी मोदी साहेबांचं कौतुक केलं पाहिजे, परंतु सांगायला हे मला हल्लीच कळलं आणि ते अजितदादांनी स्टेटमेंट दिल्यानंतर कळलं की आदरणीय मोदी साहेब आणि उद्धव साहेब एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करणार होते. ही बातमी लीक करण्यामध्ये मोठा वाटा हा संजय राऊत यांचा होता आणि त्यांनी पवार साहेबांना सांगितल्यामुळे ही युती ज्याला महाराष्ट्राच्या लोकांनी मतदान केलेलं होतं ही होऊ शकली नाही. आणि आता काहीही बोलायचं याला काय अर्थ नाही. त्याच्याऐवजी जरा शांत राहिला असता तर ज्या युतीला महाराष्ट्राच्या लोकांनी मतदान केलेलं होतं ते अ, एकत्र झाले असते आणि एक चांगलं चित्रसुद्धा उभं राहिलं असतं आणि पुढच्या काळामध्ये शिवसेनेची फूटसुद्धा टळली असती. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जी व्यक्ती ह्याला जबाबदार आहे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचा नैतिक अधिकार आता त्यांना उरलेला नाही.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.